बोल की.
जरा ऐक ना.
हा, बोल ना.
आता आपण एक हॉटेल घेऊ लागलो.
कोणते बाबा?
कोरेगाव पार्कमध्ये आहे बघ, 26 गुंठ्यामध्ये.
हा.
26 गुंठ्यामध्ये आहे.
हा हा.
आपण 50 कोटीचं बजेट धरून चाललोय.
हा.
तर 40 कोटीमध्ये बसायली बघ.
बापा, 40 कोटी?
हां, तर 38 कोटी तर बँकच लोन द्यायला तयार आहे आपल्याला.
हा.
राहिला प्रश्न 2 कोटीचा.
हा.
2 कोटी आपल्याला जमा करायला लागणार. दुकानदार म्हणते मी 1 कोटीचं बजेट करतो, तू 1 कोटीचं कर.
हा.
तुला काय वाटते, 1 कोटी 2 कोटी जमा करून मग काय काय करावं बरं?
अबे मग अख्खा खानदानी माणसं जर इकले तरी 2 कोटी होणार नाही माझ्याकडे.
2 कोटी नाही रे, मी करायलो 1 कोटी जमा.
तू मायला तुला काय बाबा, तू एक सोन्याचं दात आहे, एक चांदीचं बाबा.
नाही रे, बघ ना तू केवढा हॉटेल विचार कर ना, 26 गुंठे, 26 गुंठ्यामध्ये हॉटेल आहे गजुदा. चार, ऐक ना.
माझ्या मी लवकर म्हणून काम करतो, भांडे कुंडे घासायला काम करतो, पण आपल्याजवळ तेवढे नाही पैसे होत.
भांडे कुंडे, पण तू काम करशील का नुसतं? अरे तुला मॅनेजर म्हणून ठेवतो.
मॅनेजर नाही जर ठेवलं, मी भांडे घासायला राहतो. मला नाही राहिला त्याचा दुसरा बाप.
मॅनेजर तर मी दुसरा ठेवतो, पण तू तू फक्त सुपरवायझर म्हणून राह फक्त.
बिंदास बिंदास, पण मी काय म्हणा, माझ्याजवळ तेवढे पैसे होत नाही बाबा, खरं सांगायला काय.
फक्त भांडे कसे धुतले एवढंच चेक करायचं. 26 गुंठे म्हणजे येडा आहे का तू? 26 गुंठे तुला फिरणं म्हणजे का जोक वाटतं का तुला?
म्हणाले ते कोरेगाव पार्क मेन एरिया आहे.
मेन एरिया आहे, कसला धंदा होईन मला सांग बरं. तिथं नुसतं माहिती आहे का, सगळं गोष्टी बघून आलोय मी आणि महेश जाऊन.
हा.
हा, बघून आलोय फक्त. हॅलो.
हा.
100, ऐक, सगळे टोटल 1000 लोक आहेत.
हा.
100 कुक आहेत.
हा.
200 वेटर आहेत.
हो.
मग आता त्या 26 गुंठ्यामध्ये हिंडायला किती लागेल? येडा आहे का तू?
मग त्याला एवढे पैसे कुठून द्यायचे बे?
ते बँक देणार सगळं लोन करून. तो समोरचा माणूस म्हणतोय मी लोन करतो हॉटेलवर टोटल.
हा.
हां, रिसेप्शन हॉलच आहे तिथला 5 गुंठ्याचा. परत नाही का सगळे, म्हणजे माहिती आहे का तुला, पुण्यात सगळे जेवढे मोठे कार्यक्रम फंक्शन होतात का ते आपल्या हॉटेलमध्ये होणार.
बर.
ऑनलाईन बुकिंग होणार, सगळ्या गोष्टी, सगळी टीम आहे.
हा.
हां, ऐक, 200 वेटर.
हम्म.
फक्त कशासाठी की जेवायला फक्त वाढण्यासाठी.
हो.
हां, तर ॲट अ टाईम 2000 लोक जेवण करू शकतात. म्हणजे की एक वेटर हा 100 लोकांना हँडल करणार.
हम्म, हम्म.
तर असे 200 वेटर, हेल्पर 200, असे 1000 लोकांची टीम आहे आणि 200 कुक आहेत.
हा. हा.
प्रत्येक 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 राज्यातले, प्रत्येक
गजुदा, ए गजुदा, गजुदा,
ऐक ना, प्रत्येक राज्यातले 10 कुक आहेत.
गजू.
हॅलो.
बोल ना, आवाज आला.
अरे प्रत्येक राज्यातले 10 कुक आहेत हो गजदा.
हा.
तर म्हणजे की हायेस्ट कुक ते पण हायर केलेले.
हा.
एका एकाला पगार किती असेल मला सांग बरं.
50-50 हजार, 30-30 हजार तरी असेल.
अरे 50,000 तर वेटरलाच आहे रे येडे.
बापू.
वेटर्स तर टाय बी 15,000चा सुटच घालून वाढणार ना.
काहीच नको मला, वेटर ठेव 50,000, मग 40,000 दे.
अरे वेटर म्हणजे अरे इंग्लिश मधून ऑर्डर घ्यायला लागते.
आम्ही सगळं घेतो, मी बराबर घेतो, इंग्लिश सगळ्यामधून घेतो मी.
हा, आता असे हॉटेल आहे बघ हो, सगळं एक नंबर हॉटेल आहे, मस्त, टेन्शन नाही काय नाही. फक्त आता जुगाड करणं आहे आपल्याला 2 कोटीचं सध्या अर्जंटमध्ये.
म्हैशाजवळ होटल बाबा 2 कोटी.
तुझ्या ओळखीत कोणी आहे का एखादं 5 रुपये टक्क्याने देणार?
नाही बापा रे.
अरे 2 कोटी दे म्हणा, तुला 6 महिन्यात पैसे रिटर्न.
ए गजू.
5 रुपये टक्क्याने 15 एक लाख रुपये काढतो बाबा आमच्या गावातून सरपंचाकडून.
बर, 15 एक लाख तू जमा कर, 15 एक लाख अजून कोणाकडून तरी जमा कर. हॅलो.
हा.
कारण म्हैशाला आपल्याला 1 कोटी देणे आहेत. म्हैशा 1 कोटीचं जुगाड करायला. म्हैशाच्या बापाने आताच 50 लाखाचा फ्लॅट घेतलेला आहे वाशिमला.
हा.
ते म्हणतात तडका फडकेले की असं म्हाताऱ्याला कानाला धक्का पण लागू देत नाही म्हणे, म्हाताऱ्याच्या कानाला खबर पण नाही लागू देत की विकून म्हणे 50 लाख रुपये जमा करतो म्हणे.
हा.
आणि 50 तर असे फोनवरच जमा करतो म्हणते.
हा.
म्हैशा लय मोठा माणूस आहे.
म्हैशा पहिल्यापासून मोठा आहे.
म्हैशा लय मोठा माणूस आहे, फक्त आपणच भिकारी आहेत. तर आपल्याला म्हैशाला ताकद दाखवायची बघ.
म्हणून म्हैशा मोठा माणूस आहे म्हणून.
अरे आपल्याला म्हैशाला एक ताकद दाखवायची की आपण 1 कोटी जमा करू शकतो. हॅलो.
हा.
पण एकदा का हॉटेल चालू झाली ना गोजदा, लोक नुसतं ते खायचा पापड नसते का स्टार्टरमध्ये पापड, ते 500 रुपयाले.
बर.
कस्टमर नुसता पापड जर घेतला,
ते किती रिकामं आहे.
500 रुपयाला पापड आहे आणि चपाती 100 रुपयाला आहे चपाती.
अरे अरे मग या मला सांग.
हम्म.
एक मिनिट, ते आपला ते बाजूला राहू दे विषय. आपल्या घराच्या समोर गिरणी किती लांबवर आहे रे?
कोणती?
ती वाटावरची गिरणी 200 मीटर.
हो.
200 बी नाही.
हो हो.
हो, 200 मीटर साठी या माधुरचं मला सकाळपासून परेशान करतोय, गाडी दे मला दळण दळून आणायचं, गाडी दे दळण दळून आणायचं हो.
हम्म.
जर तू जर मला बा पुरती द्याल तर देतो तुला हा.
कोण दोन कानफाडी ठोके दे, ते लय पुरतात.
बरोबर म्हणलं आता.
दोन कानफाडी ठोके दे, नाही तर मला निघा म्हणा, पटकन निघा म्हणा, मेसवर जा. 50 50 800 80 150 रुपये जेवायला लागतात त्याला.
हो, सकाळपासून माहिती आहे ना, आता दिमाग खाले ते एक आव्या एक.
अरे ते जाऊ दे, ऐक ना. अरे ते जाऊ दे. सगळा इथे सगळा हिशोब काढला, आलो, 2 घंटे झोपलो पहिले. लय टेन्शन आलं तर मला.
मग?
लय टेन्शन आलं, 2 घंटे झोपलो, चहा वगैरे घेतला, डोकं थंड केलं. मग पहिले तुला सांगावं म्हणलं, कसं आहे कसं नाही काय आहे. पापड 500ला आहे, 100ला चपाती आहे, 150ला नान आहे. परत अजून असं म्हणजे लय 5 स्टार म्हणजे.